पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठाच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
उपमुख्यमंत्री अजित पवार 2021 मध्ये सिंधुदुर्ग दौऱ्यावर असताना एकेकाळी त्यांच्या वाहनाचे सारथ्य तृप्ती संजय मुळीक या महिला चालकानं केल्यानं राज्यभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला होता. मात्र आता याच महिलेला पोलिसांनी अटक केली आहे. करणीच्या नावाखाली भोंदूबाबाच्या साथीनं 84 लाखाचा मुद्देमाल लुबाडण्याचा तिच्यावर आरोप आहे. मूळची कोल्हापूरची असणारी तृप्ती मुळीकने करणीच्या नावाखाली भोंदूबाबा दादा पाटील महाराजाच्या साथीनं गंगावेशमधील सुभाष कुलकर्णी यांच्या घरातील दागिने, रोख रक्कम, साहित्य असे 84 लाख लुबाडल्याच्या प्रकरणी ती अटकेत आहे. याविषयी अधिक माहिती अशी की तृप्ती मुळीकच्या मध्यस्थीतून फिर्यादी कुलकर्णी यांच्या भावाने रत्नागिरी येथील दादा पाटील महाराज यांच्याशी ओळख करून दिली होती. यानंतर सुभाष कुलकर्णी यांना रत्नागिरीत तृप्ती मुळीकच्या घरी नेऊन करणीतून सुटका होण्यासाठीच्या वेगवेगळ्या पूजा कर्मकांडाची माहिती देण्यात आली. यानंतर 9 जणांच्या टोळीनं गंगावेश येथील कुलकर्णी यांच्या घरी येऊन या वेगवेगळ्या पूजा मांडल्या होत्या. काळी जादू करणी काढण्यासाठी दादा महाराजाच्या टोळीतील प्रत्येक जण वेळोवेळी कुलकर्णी यांच्याकडे येत होता. त्यांच्या घरातील दागिने वस्तूवरील दोष काढण्याच्या नावाखाली घेऊन जात होते. मुळीक हिनेही 20 ते 25 हजार रुपये त्यांच्याकडून स्वतःच्या खात्यावर घेतल्याचे तपासात समोर आले. सुरुवातीला तृप्ती मुळीकने कुलकर्णींना भेटण्यासाठी 2 ते 3 वेळा वर्दीवर येऊन विश्वास संपादन केला होता. आपली पोहोच वरपर्यंत असल्याचं सांगण्यासाठी ती काही लोकप्रतिनिधींसोबत असलेले फोटोही कुलकर्णींना दाखवत होती, अशी माहिती तपासात पुढे आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.